नमस्कार, मी भाग्यलक्ष्मी, विधवती किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण ज्वारीची भाकरी बनवित आहोत. खूपदा काय होते, भाकरी पातळ थापता येत नाही, कधी कधी ती टम्म फुगत नाही आणि तव्यावर टाकताना बराच वेळेस तुटते व थापताना चिरते पण. या सर्व चुका होऊ नये यासाठीच्या सर्व टिप्स या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग उकड न घेता, गरम पाण्याचा जराही वापर न करता कसदार व मऊसूत ज्वारीची भाकरी बनवायला सुरुवात करू. आपणाला सुरुवातीला ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. भाकरी आपण किती बनवणार आहोत त्या हिशोबाने इथे पीठ घ्यायचं आहे. तर मी हे 3 वाटी पीठ घेतलेलं आहे आणि हे छान चाळून पण घेतलेलं आहे. उकड घेऊन जर भाकरी बनवायची असेल तर पीठ नाही चाळलं तरी चालतं, पण इथे आपण उकड घेणार नाही, त्यामुळे आपणाला पीठ चाळायचं आहे. जर पीठ न चाळता आपण घेतलं तर मग भाकर कडक होऊ शकते, म्हणून भाकरी करण्या अगोदर पीठ चाळूनच घ्यायचं आहे. आणि हे पीठ एकत्र मळून नाही घ्यायचं, एक वेळेस फक्त एकच भाकर तयार होईल या हिशोबाने इतकंच पीठ घ्यायचं आहे. जर तुम्ही हे एकत्र पीठ जर जास्त मळलं तर मग ते पातळ होऊ शकतं. आणि इथे मी थंड पाण्याचा वापर करणार आहे, तर त्या हिशोबाने आपणाला स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. इथे सर्वात महत्त्वाची आणि पहिली टिप्स म्हणजे भाकरीसाठी पीठ मळते वेळेस कधी पण पिठामध्ये पाणी एकदाच नाही टाकायचं, तर थोडं थोडंसं करूनच टाकायचं आहे आणि थोडं पाणी टाकत टाकतच आपणाला पीठ मळायचं आहे. भाकरीचं पीठ मळण्याला मळणे हा शब्द न वापरता तिंबणे हा शब्द वापरतात. यावरूनच तुम्ही समजून घेऊ शकता की भाकरी बनवते वेळेस आपणाला पिठाची कन्सिस्टन्सी कशी पाहिजे. तर इथे थोडा थोडा पाण्याचा वापर करून हे पीठ एकदम दाबून आणि जोरात तिंबून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपणाला जर पाणी लागतच असेल तर पाण्यामध्ये फक्त हात बुडवायचा आहे. सुरुवातीला थोडंसं पाणी टाकून चांगला गोळा तयार झाल्यानंतर मग नंतर या पिठामध्ये पाण्याचा फक्त हात बुडवूनच हे पीठ घट्ट तिंबून घ्यायचं आहे. आणि हे जोपर्यंत एकदम स्मूथ आणि चिकट होत नाही तोपर्यंत आपणाला हे तिंबायचं आहे. तर आता इथे ह्या पिठाचा गोळा एकदम स्मूथ असा झालेला आहे. तर हाताला थोडंसं पाणी लावायचं आहे आणि यामधलं थोडंसं पीठ घेऊन आपणाला भाकर किती पातळ आणि किती मोठी बनवायची आहे त्या हिशोबाने या पिठातला थोडासा गोळा घ्यायचा आहे आणि याला छान गोल आकार द्यायचा आहे. आता याला आकार देते वेळेस या पिठाला कुठेही क्रॅक गेलेल्या नाहीत किंवा याच्या कडा कुठेही फाटलेल्या नाहीत. तर यावरूनच आता सुरुवातीला आपण समजून घ्यायचं की भाकरी थापते वेळेस आपली भाकरी बिलकुल फाटणार नाही किंवा चिरणार पण नाही. तर इथे खाली थोडंसं पीठ टाकायचं आहे, कोरडं पीठ घ्यायचं आहे. इथे कोरडं पीठ घेते वेळेस पण ते खूप कमी आणि खूप जास्तही नाही घ्यायचं. खूप कमी जर पीठ घेतलं तर मग भाकरी खाली चिटकू शकते आणि मग आपण जर जास्त पीठ घेतलं तर मग भाकरी बिलकुल फिरणार नाही. त्यामुळे इथे पिठाचा योग्य प्रमाणात वापर करायचा आहे. मग त्यानंतर एकाच दिशेने भाकरी गोल गोल थापून घ्यायची आहे. जर मधात तुम्हाला वाटत असेल की तुमची भाकरी थोडीशी चिरलेली आहे तर त्या ठिकाणी आपण हे मळलेलं पीठ थोडंसं साईडला लावू शकतो. मग परत भाकरी हलक्या हाताने गोल गोल चांगली थापून घ्यायची आहे. या ठिकाणी भाकरी थापते वेळेस खूप जोर देऊन पण नाही थापायची, मग अशा वेळेला पण भाकरी एखाद्या वेळेस चिरू शकते. म्हणून हलक्या हाताने सर्व बाजूनी समान अशी भाकरी थापून घेतल्यानंतर ती चांगली टम्म फुगते पण आणि तव्यावर टाकते वेळेस तुटतही नाही. तर आता इथे तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये मी किती हलक्या हाताने अगोदर एका हातावरती घेऊन मग नंतर दुसऱ्या हातावरती घेऊन अशी तव्यावरती टाकायची आहे आणि भाकरी टाकल्याबरोबर लगेच पाणी लावून घ्यायचं आहे. इथे जास्त वेळ करायचा नाही, नाहीतर मग अशा वेळेला आपली भाकरी खूप कोरडी होऊन जाईल आणि मग ती चांगल्या रीतीने तयार होणार नाही. आणि हे पाणी लावल्याबरोबर पण पाणी सुकलं की लगेच आपणाला भाकरी पलटवून घ्यायची आहे. या ठिकाणी गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवून आपणाला भाकरी बनवायची आहे. तर दोन्ही साईडनी अशी छान भाजल्यानंतर मग आपणाला हे पलटवून द्यायची आहे. तर ही भाकरी पलटवल्याबरोबर हिला हात न लावताच चांगल्या रीतीने ही टम्म फुगती. तर आता हे आपली भाकरी किती लवकर आणि कमी वेळामध्ये तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने सर्व भाकरी बनवून घ्यायच्या आहेत. भाकरीला पाणी लावते वेळेस बराच वेळेस हाताला चटके बसतात, तर अशा वेळेला एक कॉटनचा कपडा घ्यायचा आहे आणि तो ओला करून मग त्याच्याने पण आपण पाणी लावू शकतो. पहिल्यांदाच किंवा सुरुवातीला जर कोणी भाकरी बनवत असेल तर त्यांच्यासाठी हा खूप छान पर्याय आहे. तुम्ही अशा पद्धतीने पण भाकरीला पाणी लावू शकता. हा सरावाचा भाग आहे. जसं जसं तुम्ही बनवाल तसं तुम्हाला ह्या सर्व गोष्टी नक्की आणि खूप छान पद्धतीने येऊन जातील. तर इथे मी दोन भाकरी तुम्हाला बनवून दाखवलेल्या आहेत. तर ह्या किती एकदम मऊसूत आणि लुसलुशीत, कुठेच न फाटता कुठेच न चिरता टम्म फुगलेल्या अशा भाकरी तुम्ही सहज आणि सोप्या पद्धतीने नक्की बनवून पहा. उकड न घेता भाकरी बनवण्याची सर्वात महत्त्वाची कृती म्हणजे पीठ मळणे म्हणजेच तिंबणे. ते जर व्यवस्थित जमलं तर मग आपली भाकरी एकदम लुसलुशीत, मऊसूत आणि टम्म फुगलेली नक्की होणार.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. Thank you.